Manse चं इंजिन चिन्ह जे आहे ते आता कुठेतरी जाऊन वेगळं काहीतरी शिट्टी आणि रिक्षा आणि अशा कुठल्या तरी चिन्हांवर Manse ला काम करावं लागेल. आज हा raj thackeray माणूस जो आहे ना तो मागे काय माहिती आहे का, कारण हा राजकारण करत नाहीये बाकीच्यांसारखं. नाही तर असे काय काय लोक आहेत ना या मंत्रिमंडळामध्ये किंवा राजकीय पटलावर ज्यांची अवकात नाहीये. महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त पैसा घेऊन मतदान करणारे लोक आता राहिलेले आहेत. आणि आता मला असं वाटतं राज ठाकरेंनी तेच केलं पाहिजे. आता हा आला ना तर मग पंधराशे बंद होईल, तर त्यालाच मतदान केलं पाहिजे, असे लोक मतदान करतात. Manse नाही हरले, महाविकास आघाडी नाही हरली, तर आज maharashtra हरलाय. एक उमेदवार आहे तो बोलतोय की माझ्या घरामध्ये चार मतं आहेत, माझी मुलगी, माझी आई, माझे वडील आणि मी, पण मला मतं पडलीत फक्त दोन. हे सेटलमेंट जर का करण्याची कामं असेल तर जरा सेट करताना तुम्ही जरा काहीतरी विचार करून तरी सेट करा. काय ना की हे परिस्थिती, हे चित्र जे आहे ते प्रत्येक जनतेला माहिती आहे. हे एक बोलतात ना अविश्वसनीय, जसं राजसाहेबांनी सांगितलं, खरंच अविश्वसनीय. आजपर्यंत राजसाहेबांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली नाहीये. लोक बोलत असतील आता राज ठाकरेंना काय झालं, राज ठाकरेंना तोंड दाखवायला जागा नाही राहिली का, असे देखील प्रश्न उपस्थित करतायत. आणि भरपूर लोक बोलतात ना की maharashtra सैनिक तर बोलतात की आम्हाला आता तोंड दाखवायला जागा नाही राहिली. महाआघाडीचे लोकही बोलतात की हे कुठे काय होऊन बसलंय. आता ही काय माहिती आहे सुरुवात आहे. आता ह्या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसं कशी संपवायची ना याची ही सुरुवात आहे. आणि त्यात जसं मी तुम्हाला परवा बोललो की Manse नाही हरले, महाविकास आघाडी नाही हरली, तर आज maharashtra हरलाय. आणि ही गोष्ट आहे ना मित्रांनो खरंच म्हणजे गांभीर्याने घेण्यासारखी गोष्ट आहे. ही जी लोकशाही संपवण्याचं जे काम आहे ना मित्रांनो, हे कुठेतरी यांना क-, कळलं पाहिजे लोकांना. आज पंधराशे रुपये लाडक्या बहिणीच्या नावाखाली वाटले ह्या लोकांनी, पण ते बोलतात ना अनलिगल पैसे वाटण्यापेक्षा लिगली जर का पंधराशे रुपये लोकांना दिले तर लोक काय खुश पण होतील आणि त्याचा फायदा देखील होईल. आणि तोच ती जादू जी आहे Ladaki bahin योजना, हा ही जादू कुठेतरी मित्रांनो चालली या निवडणुकीमध्ये. कारण महायुतीला जेव्हा लोकसभेचं निवडणूक झालं तेव्हा किती डिफरन्स होता आणि त्याच्यानंतर लोक लाडक्या बहिणीवर जर का एवढी मतदान करणार असतील तर हे गांभीर्याने पाहण्यासारखी गोष्ट आहे. कारण जर का Ladaki bahin योजना ह्याला जर का अनुसरून महाराष्ट्रातल्या लोकांनी मतदान केलं असेल तर हा देश जो आहे ना मित्रांनो खूप मागे जाणार आहे. आणि ह्या देशातली जनता जी आहे ती म्हणजे खास करून महाराष्ट्रातली ही जनता जी आहे ती बाहेरच्या राज्याबद्दल हे अडाणी लोक आहेत. खरंच ही गोष्ट म्हणजे जो विकासाच्या मुद्द्यावर मतं मागतोय त्याला आपण मतदान करत नाहीये, त्याला आपण बाजूला काढून टाकलंय महाराष्ट्राच्या या राजकीय पटलावरून. आज Manse पक्ष बोलतात चिन्ह कदाचित बदलू शकतं कारण एवढे एवढे टक्के मतदान झालेलं नाहीये. बाहेरच्या राज्यातले लोक असे बोलतात, व्हिडिओ व्हायरल होत आहेत की अरे जो raj thackeray महाराष्ट्राचं विजन घेऊन महाराष्ट्रात काय होईल आणि कसं होईल याची पूर्ण ब्ल्यूप्रिंट घेऊन लोकांसमोर जातोय आणि एकीकडे पंधराशे देऊ, एकवीसशे देऊ आणि तीन हजार देऊ हे लोक निवडून येत आहेत. महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त पैसा घेऊन मतदान करणारे लोक आता राहिलेले आहेत आणि त्यांना महाराष्ट्राच्या विकासाचे काही घेणे देणे नाहीये. त्यांना फक्त एवढंच की आमचा विकास होऊ नाही होऊ, आमच्या खात्यामध्ये पैसे आले पाहिजे बस, जो आम्हाला पैसे देईल त्याला आम्ही निवडून देऊ. म्हणजे तुम्ही विकास घेऊन गेलात तर नाही, विश्वासच नाही उरलाय आता.
तर त्यामुळे आता राजसाहेबांनी देखील हे बोलतात ना, कुठेतरी आजपर्यंत राजकारण नाही केलं ना, फक्त विकासाच्या मार्गावर बोलत आले ना, म्हणून हा शून्य जो त्यांच्या बोलतात ना पदरी पडलाय. तर मला असं वाटतं ना कुठेतरी राजसाहेबांनी देखील हे असेच राजकारण केले पाहिजे असं प्रत्येक महाराष्ट्रातल्या जनतेला खरं तर मला असं वाटतंय. आता राजसाहेब काय निर्णय घेतील सर्वस्वी त्यांचा निर्णय आहे, पण कुठेतरी असं देखील पसरवलं जातं आता की Manse चं इंजिन चिन्ह जे आहे ते आता कुठेतरी जाऊन वेगळं काहीतरी शिट्टी आणि रिक्षा आणि अशा कुठल्या तरी चिन्हांवर Manse ला काम करावं लागेल. अरे ही परिस्थिती कोणी आणली आहे? म्हणजे हे महाराष्ट्रातील जनतेला कळलं पाहिजे की आपण अशा विकासाच्या मुद्द्यावर बोलणाऱ्या पक्षाला मतदान नाही करत आहे आणि जे पैशावर बोलतात त्यांना आपण मतदान करतोय. म्हणजे आपल्याला इथेच कळतंय महाराष्ट्रातील जनता किती अडाणी आहे. खरं तर मला कमेंट्समध्ये प्रत्येकजण बोलतात की आहे ना महाराष्ट्रातील जनता मूर्ख आहे, अडाणी आहे, हे सगळ्या गोष्टी आज मला खरं तर पटायला लागलं आहे ते की आपण कुठे चाललो आहे, आपण अधोगतीच्या मार्गावर चाललेलो आहे. आपल्याला काहीच कुठल्या का गोष्टीची काही देणे घेणे नाही आहे. आज हा raj thackeray माणूस जो आहे ना तो मागे काय माहिती आहे का, कारण हा राजकारण करत नाहीये बाकीच्यांसारखं. नाही तर असे काय काय लोक आहेत ना ह्या मंत्रिमंडळामध्ये किंवा राजकीय पटलावर ज्यांची अवकात नाहीये. raj thackeray हा माणूस मागे काय माहिती आहे, कारण हा विकासावर बोलतो, कारण हा लोकांच्या मुद्दे, लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करतो. हे लोकांना नकोय. आता लोकांना काय पाहिजे? पैसा. म्हणून ह्या लोकांना निवडून देतात लोक. आणि आत्ता मला असं वाटतं राज ठाकरेंनी तेच केलं पाहिजे, कारण आता बस झालं. हा विकास लोकांना नकोय ना, लोकांना जे हवंय, जसं मी राजसाहेबांनी मध्ये सांगितलं होतं, आता तुम्हाला जे हवंय ना त्याचा पुरवठा होईल. पण त्याच्यानंतर कुठेतरी त्यांनी गांभीर्याने विचार केला असेल की काही झालं तरी पण ही लोकं आपली जनता आहे, कशाला राजकारण करायचं. आणि त्याच्यामुळे त्यांनी परत एकला चलोचा नारा घेऊन लोकांसाठी लढण्याचा प्रयत्न केला. पण आत्ता नाही, मला वाटत नाही आता raj thackeray लोकांच्या जनतेसाठी काय करतील. कारण मला स्वतःला आता वाटतंय ना की राजसाहेबांनी ना राजकारण केलं पाहिजे, कारण त्या माणसाने सगळ्या गोष्टी केल्या पण राजकारण नाही केलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी काहीच नाही केलं, फक्त राजकारण केलं, म्हणून लोकं सत्तेत आहेत. ह्या महाराष्ट्रामध्ये जर का टिकायचं असेल तर राजकारण करणं गरजेचं आहे, हे आज ह्या जनतेने दाखवून दिले या निवडणुकीनंतर. आणि मला असं वाटतं जर का अशीच परिस्थिती निर्माण होणार असेल तर मग कोणीही पुढे येऊन कामं करणार नाही, maharashtra अधोगतीलाच जाणार आहे. ह्या महाराष्ट्रामधील लोकांना जरा तरी कळलं पाहिजे, जरा तरी आपण कुठे काय चाललोय, कोणाला निवडून द्यायचं, ह्या गोष्टी काहीच नाही. आपल्याला फक्त कोणी एकाने सांगितलंय हां मी ह्याला मतदान केलं, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, हा दाबा, म्हणजे झालं मतदान. काय अरे मतदान म्हणजे काय, आपल्याला काय हक्क आहे, आपल्याला काय अधिकार आहे, याचा विचार जर तुम्ही केलेला आहे का मित्रांनो? हा तिकडून बोलला हा किती नंबर, हा दोन नंबर, अच्छा हा तीन नंबर, तीन, हा आम्ही तुमच्याबरोबर. अरे काय हे असं निवडणुकीच्या दिवशी हे चित्र होतं. अरे हे त्यांनी त्याला केलं, हा हा मी पण त्यालाच करणार. अरे नाही का तो माझा भाऊ आहे, अरे नाही माझ्या बहिणीने माझ्या बायकोने त्याला केलं ना तर त्याच्यामुळे मी, अरे काय स्वतः तुझा काय स्वाभिमान कुठे आहे, स्वतः तू कोण आहेस मतदार म्हणून, तुझा काय अधिकार आहे, काय हक्क आहे जो तुला लोकशाहीने दिलेला आहे अधिकार हक्क, काय काहीच नाही, शून्य. आमचा अधिकार हक्क आमच्या नवऱ्याने सांगितलं जे आम्ही करणार, आमच्या बायकोने सांगितलं जे आम्ही करणार, आमच्या आईने सांगितलं ते, बापाने सांगितलं, आमच्या मुलाने सांगितलं ते आम्ही करणार. म्हणजे आम्ही स्वतः काहीच अभ्यास करायचा नाही, आम्ही कोणाला मतदान करायचं आम्हाला माहीत नाही. आम्हाला फक्त काय ते बोलतात ना, दिवसापर्यंत माहीत नसतं कोणाला मतदान करायचं, कोण काय कुठली भाषणं बघितली नसतं, काही नाही. हा पंधराशे रुपये अकाउंटमध्ये आले, हा त्याचं जास्त चर्चा झाली होती, हा आता आता हा आला ना तर मग पंधराशे बंद होईल, तर त्यालाच मतदान केलं पाहिजे, असे लोक मतदान करतात.
हे अशा लोकांना मतदान करून आपण maharashtra अधोगतीला घेऊन चाललोय मित्रांनो. आता मला एक गोष्ट कळत नाही, राजसाहेबांनी ना आजपर्यंत काय केलंय, ह्या सगळ्या विकासाच्या मुद्द्यावर बोलले, ह्या सगळ्या विकासाच्या बोलतात ना गोष्टी बोलण्याचं काम केलं आणि त्याच्यामुळे लोकांना विकास नकोय, लोक कंटाळले, अरे काय हे, हे सगळेच जण बोलतात, गेलं चढत जाऊन द्या. आता मला तोंडात शिवाय येत आहेत, पण खरं तर मित्रांनो काय ना माहिती आहे की ही गोष्ट आता लोकांना कळलं पाहिजे की आपण विकासाला मतदान केलं पाहिजे की पैशाला, कारण लोकांना आता फक्त पैशाला मतदान करायचं आहे. अरे नाही, त्याला मतदान नाही केलं ना मग ते पैसे बंद होतील, हे अशा गोष्टी करता येतात महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे मला असं वाटतं राजसाहेब अजूनपर्यंत त्यांनी काय सांगितलं नाही, फक्त एकच जो त्यांनी वाक्य बोलले, अविश्वसनीय आणि तुर्तास बस एवढंच का, त्याच्यावर काही बोल बोलण्यासारखंच नाही.
विकास नको, लोक कंटाळले, अरे काय हे, हे सगळेच जण बोलतात, गेलं चढत.
आता काय उरलंय, लोकांनी विश्वास जो तोडलाय, विश्वासघात केलेला आहे, हा असाच जर का राज ठाकरेंनी उद्या केला ना तर त्याला प्रश्न विचारतील. पण मित्रांनो आज मला असं वाटतं ना राज ठाकरेंनी हे केलं पाहिजे. हे बाकीचे लोक राजकारण करतात, जसं राजकारण करून तुम्ही सत्तेत आलं पाहिजे राजसाहेब, मला असं मी तुम्हाला खरंच माझं मागणं आहे तुम्हाला, आणि त्याच्यानंतर मग महाराष्ट्राचा विकास आपण करूया कसं काय करायचं आहे. पण मला असं वाटतं सत्तेत येण्यासाठी आता राजकारण करणं गरजेचं आहे Manse ला, जसं बाकीचे पक्ष करतायत. आणि ही दुसरी गोष्ट म्हणजे हे आपले चिन्ह राहू किंवा नाही राहू, आपल्याला राजसाहेबांच्या मागे राहायचं आहे, नक्की राहायचं आहे, निश्चित राहायचं आहे, आणि जो राजसाहेब निर्णय घेतील त्याच्यावर ठाम राहायचं आहे. मी आता काल एक व्हिडिओ जो बनवला होता, राजसाहेबांनी उद्धव साहेबांनी एकत्र यावं, बऱ्यापैकी चांगल्या पॉझिटिव्ह कमेंट्स होत्या, बऱ्यापैकी निगेटिव्ह कमेंट्स होत्या. आता जो काय सर्वस्वी निर्णय आहे तो राजसाहेबांच्या हातात आहे. कसं आहे, राजकीय वातावरण पाहून हा सगळा निर्णय घेतला जातो आणि त्याच्यामुळे काय असेल चांगलं वाईट ते राजसाहेबांना सगळ्यात जास्त माहिती आहे चांगलं, आणि त्यावर आपण बोलण्या इतकं आपण मोठे नाही, पण आपण एक सजेशन देऊ शकतो. आपल्या मनातील मराठी माणसाच्या भावना ज्या आहेत मी तुम्हाला सांगितल्या, ज्या माझ्याही मनात आहे दोघांनी एकत्र यावं, प्रत्येकाच्या मनात आहे, पण राजकीय पटलावर तो निर्णय घेण्याचा अधिकार हक्क हा फक्त ह्या दोघांनाच आहे, राज आणि उद्धव साहेब. तर त्याच्यामुळे जो काय तो निर्णय घेतील तो आपण योग्यच असेल. झालाच तर दिवाळी, नाही झाला तर मग आपण आपलं एकला चलोचा नारा घेऊन पुढे जाऊयात. जायचं असेल कोणाबरोबर जायचं त्याच्याबरोबर आपण राजसाहेबांच्या मागे जायचं आहे, आपल्याला काम करायचं आहे. maharashtra सैनिकांना मी आज ठमकावून सांगतोय, कारण आपल्या राजसाहेबांना विश्वास ठेवा. मी तसं तुम्हाला काल सांगितलं की आपण विचार करून करून दमतो, तिथून राजसाहेबांचा विचार सुरू होतो. आता विचार करा, आपण जर का विचार करतो एवढा घरात बसून अरे काय काय अरे raj thackeray शांत शांत, नाही, तो माणूस काहीतरी विचार करतो. एक बोलतात ना, राजसाहेबांचं एक वाक्य आहे, बाहेर जेव्हा वादळ असतं ना तेव्हा आपण शांत बसायचं, आणि जेव्हा वादळ शांत होतं तेव्हा आपलं वादळ निर्माण करायचं. हे जे वाक्य आहे ना मित्रांनो, हे कुठेतरी राजसाहेबांचं आता घडणार आहे. थांबा जरा एक दोन दिवस, राजसाहेब बाहेर पडतील आणि जे बोलतील ना ते आपल्याला ऐकायचं आहे. आता जो निकाल पदरी आला तो आपल्याला ॲक्सेप्ट करायचा आहे, जनतेला आपल्याला काही दोष द्यायचा नाही, ई व्ही एमला आता दोष देऊ नका असं माझं तुम्हाला सांगणं आहे. पण मला असं वाटतं आता याच्या पुढची निवडणूक जी आहे ते बॅलेट पेपरवर झाली पाहिजे. कारण मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, काल बरेच जण बोलले आणि मी देखील अनुभवले की बॅलेट पेपरच्या निवडणुका जे होत्या, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, तेव्हा महाआघाडी आणि मागे मागे पुढे होती महायुती बरोबर. जेव्हा बॅलेटचे म मतमोजणी चालू होते तेव्हा हे दोघं कुठेतरी सोबत होते आणि त्याच्यानंतर परत अचानक महायुती जास्त संख्येने वर आली आणि मग महाआघाडी खाली खाली येत गेली. ह्या कुठेतरी गोष्टी विचार केला पाहिजे, ह्याच्यावर बोललं पाहिजे मला असं वाटतं. आणि ह्या ई व्ही एममुळे काय काय गोष्टी घडत आहेत हे बंद करा ना. ई व्ही एम कशाला पाहिजे? अरे महाराष्ट्रातल्या देशातल्या जर का निवडणुका म्हणजे मजाक म्हणून जर का तुम्ही घेणार असाल, ह्या ह्या मशीनीवर ए आयवर जर का तुम्ही विश्वास ठेवणार असाल आणि निवडणुका घेणार असाल, काय नाही होणार महाराष्ट्राचं. अरे हा जनतेचा कौल आहे. मला असं वाटतं टेक्नॉलॉजी कितीही मोठी होऊ दे, कितीही पुढे जाऊ दे, पण या निवडणुका ज्या आहेत ना ह्या शिक्क्यांवरच घेतल्या पाहिजेत असं मला तरी वाटतं. टेक्नॉलॉजी प्रत्येक गोष्टीने हॅक करू शकतो, सेटल करू शकतो, तर त्याच्यामुळे जे आहे आपले शिक्का मुहूर्त करूनच निवडणुका घ्या, एवढंच माझं देखील पर्सनल मत आहे. बाकी सगळ्यांचं प मत असेल, फक्त भाजप लोकांचं मत नसेल असं मला वाटतं. तर हे बॅलेटवर निवडणुका झाल्या पाहिजे एवढंच मी सांगेल. आणि बाकी राजसाहेब जो निर्णय घेतील, मित्रांनो आज आपले राजसाहेब देखील खचलेले आहेत, आपण देखील खचलेलो आहोत, पण आपल्याला कुठेतरी राजसाहेबांच्या मागे आता उभं राहिलं पाहिजे, उलट त्यांना सोडून न जाता, कारण त्याच्या मागे उभं राहिलं तर त्यांना कुठेतरी धीर येईल आणि ते आपल्याला धीर देतील, आपला पक्ष पुढे जाईल. मी जर तुम्हाला सांगितलं, एक महत्त्वाची गोष्ट सांगायची मित्रांनो. मित्रांनो जेव्हा शिवसेनेचा सुरुवातीचा काळ होता, त्यांचेही तीन टर्म होते जेव्हा निवडणुका त्यांनी लढवल्या, त्यात पहिला शून्य एक एक शून्य असेच निवडून आलेत. आपले तरी पहिल्या टर्ममध्ये तेरा आलेत, हा रेकॉर्ड आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये शून्य आले असेल, एक आलं, त्याच्यानंतर परत शून्य आले, फरक नाही पडत मित्रांनो. सुरुवात ही भाजपला देखील पाहावं लागलं ह्या सगळ्या गोष्टी, शिवसेनेला देखील पाहावं लागल्या ह्या सगळ्या गोष्टी, तर Manse ने का नाही पाहायच्या? अरे जो बोलतो ना हार के जीतने वाला बादशाह होता है, बादशाहच आपण ठरणार. थोडा दिवस थांबा, आपली ही पिढी जी आहे ती लोकांना कळते, लोकांपर्यंत Manse पक्ष पोहोचतोय. असं नाही की आपण कुठेच प्रगती के केलेली नाही, Manse पक्ष संपला का, ह्या गोष्टी सगळ्या चालू राहणार. ह्या गोष्टी शिवसेनेबद्दल देखील चालू होत्या, भाजपबद्दल भाजपबद्दल तर किती चालू होत्या मित्रांनो. आज तो पक्ष कुठे आहे? तर त्याच्यामुळे पक्ष संपला ह्या गोष्टी, कुठला पक्ष संपत नसतो. आज भाजप चांगला चालतोय, उद्या बंद देखील पडू शकतो. काल भाजप बंद पडला होता, आज चालतोय. तर त्याच्यामुळे काल काँग्रेस चांगला चालू होता, आज काँग्रेस बंद पडण्याच्या मार्गावर आहे. कुठलाही पक्ष, राजकारण बोलतात ना बदलत असतं, तर त्याच्यामुळे Manse पक्ष कधी भरारी घेईल ना, तर त्याच्यामुळे आपल्याला फक्त आपल्या पक्षाच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, एकनिष्ठ राहिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं राजसाहेबांचे मनसैनिक यांना एकनिष्ठ म्हणजे काय आहे ही व्याख्या बोलतात ना, त्यांच्यासाठी वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आपल्या राजसाहेबांच्या मागे उभे राहा. राजसाहेब जो निर्णय आता घेतील एक दोन दिवसात माझ्यामध्ये येतील आणि बोलतीलच, तर त्याच्यानंतर आपण व्हिडिओ बनवूयात. पण मित्रांनो तुम्ही खचू नका, बस मी तुम्हाला एवढं सांगतो, राजसाहेबांच्या मागे उभे राहा आणि कुठेही निगेटिव्ह कमेंट करू नका राजसाहेबांबद्दल, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. हार जीत होत असते आणि त्याच्यामुळे ही हार बोलतात ना, ती आपली हार नाही आहे, ही ई व्ही एमची हार आहे ह्या वेळेला, मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. तर त्याच्यामुळे आपण प्रयत्न केले, खूप चांगला प्रयत्न केले आपण, फक्त जे आहेत ना ते निकाल महाविकास आघाडीला देखील भोगावं लागलं आहे, तर त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये हे नाही, आपलं कुठेतरी फसवलं गेलं आहे असं मला तरी वाटतंय. आणि आज महाराष्ट्रातल्या दोन भावांना फसवलं असं मी तुम्हाला सांगितलं आहे, त्यात राजसाहेब देखील कदाचित राजसाहेबांना कळलं पण असेल, आता कळेल ती भूमिका राजसाहेब काय घेत आहेत, खरंच फसवले की काय झालं आहे.
लवकरच आपल्याला कळेल, तेव्हा आपण व्हिडिओमध्ये बोलूयात. तूर्तास थांबतो. जय हिंद, जय maharashtra.